राहिलेल्या महिलांसाठी खुशखबर आहे. ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला होता अशा महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट होण्यास सुरुवात झालेली आहे. सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट आणि सरकारी योजनांचे सर्व माहिती तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळेल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करण्या अगोदर सबस्क्राईब करा. चला पाहूया संपूर्ण बातमी काय आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या महिलांना या अगोदर तीन हजार रुपये, जुलैचे दीड हजार आणि ऑगस्टचे दीड हजार मिळाले नाहीत, अशा महिलांना आता या ठिकाणी तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटला क्रेडिट करण्यात येत आहेत. आजपासून सुरुवात झालेली आहे. तर पहा, या ठिकाणी आज सकाळी आठ वाजताचा हा मेसेज आहे आणि इथं पाहू शकता या महिलेच्या अकाउंटला तीन हजार रुपये क्रेडिट झालेले आहेत. एकोणतीस ऑगस्टला, एकोणतीस आठ दोन हजार चोवीसचा हा मेसेज आहे. सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी तीन हजार रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे आहेत जे आहेत ते जमा झालेले आहेत. आज, उद्या आणि परवा या तीन दिवसामध्ये ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला होता आणि ज्यांचा अर्ज मंजूर होता, आधार सीडिंग आहे, अशा सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. तुम्हाला देखील तुमचा अर्ज ऑगस्टमध्ये असेल आणि अर्ज मंजूर असून आधार सीडिंग असेल तर हे पैसे मिळून जातील, काळजी करू नका. तीन दिवसामध्ये हे पैसे राहिलेल्या सर्व महिलांना, ज्या महिलांचा अर्ज मंजूर आहे आणि ऑगस्टमध्ये अर्ज केलेला असून आधार सीडिंग असणाऱ्या महिलांना हे पैसे मिळणार आहेत. तर नक्कीच आनंदाची बातमी आहे लाडकी बहीण योजनेसाठी. आता ज्या महिलांना साडेचार हजार रुपये तीन हजार तीन हप्ते एकत्रित मिळणार आहेत ते कधी मिळणार आहेत, त्याची तारीख काय आहे, या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल हा तर लाईक करा. धन्यवाद.